जय शिवराय. समोर पाहू शकता राणी महल आहे, इथे राजांचा वाडा आहे आणि इथं आहेत अष्टप्रधानांचे वाडे. इथं पाहू शकता दोन रूम दिसतील तुम्हाला. हे आहेत धान्य कोठार. बरेच जण म्हणतात की हे धान्य कोठार नसून हे कारागृह आहेत, कैद्यांना ठेवायच्या जागा आहेत. पण इतक्या सुरक्षेमध्ये इथं कारागृह कसे असणार? म्हणजे समोर राण्यांचे वाडे आहेत, कैदी ओरडले वगैरे त्यांना डिस्टर्ब होणार, राजांना डिस्टर्ब होणार. अष्टप्रधानांचे इतकं महत्वाचे कागदपत्रे आहेत, इथून कैदी जर निसटला, राण्यांच्या वाड्यात घुसला वगैरे, यामुळं हे कारागृह नसू शकतात. हे इतक्या सुरक्षित धान्य कोठारच असू शकतात, कारण त्या काळी धान्याला खूप महत्व होतं. किल्ल्यांना वेढे पडायचे 6-6 महिने, 1-1 वर्ष, त्यामुळे धान्य खूप महत्वाचं होतं. त्यामुळे इतके महत्वाचं इथं राजवाडा पाहू शकता. त्या बाजूला राण्यांचे वाडे आहेत, इथं अष्टप्रधानांचे वाडे आहेत. इतक्या महत्वाच्या ठिकाणी हे फक्त धान्य कोठारच असू शकतात. जय शिवराय.